गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत उद्या मंगल कलशाची स्थापना कशी करायची आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे आणि त्याच्या बाजूला क अखंड दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे आणि हा मंगल कलश का स्थापन करायचा ते आपण आज बघणार आहोत. तर आता आपल्याला उद्या म गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा म महालक्ष्मी देवीचा गुरुवार आणि आपल्या गुरूंचा सुद्धा गुरुवार आहे. तर आपल्याला म्हणजे किती मोठा महासंयोग हा जुळून आलेला आहे. तर तुम्हाला अगोदर एक डिश घ्यायची आहे, त्या डिशमध्ये खाली आपल्याला पूर्ण तांदूळ भरून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मग एक कलश ठेवायचा आहे, कलशाला स्वस्तिक काढायचा आहे, लाल कलरचा कलावा बांधायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक तांब्या भरून शुद्ध पाणी तुम्हाला टाकायचं आहे, ओतायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कलशामध्ये लक्ष्मीची अत्यंत आवडती वस्तू म्हणजे पाच कवड्या त्या कलशामध्ये उद्याच्याला टाकायच्या आहेत. ज्यांनी मंगल कलश बसवला नसेल त्यांनी उद्या खूप चांगला असा शुभ योग आहे आणि शुभ वेळसुद्धा आहे. दिवसभर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं होत नाही, तर आपण शक्यतो हा कलश स्थापना करून आपल्या घरामध्ये कवड्या टाकून कलश बसवावा. यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती कायम आपल्या घरामध्ये राहते. आपलं घर धनधान्याने भरून जाते. आपल्या घरावर कुठलीही कोणाचीही वाईट नजर येत नाही. मंगल कलश म्हणजे हा आपल्या कुळदेवीचा कलश असतो. तर आपल्या कुलदेवीची सुद्धा कृपा आपल्यावर कायम राहते. तिची कृपा आपल्यावर कायम राहण्यासाठी आपल्याला कुलदेवीचा कलश बसवायचा आहे आणि लक्ष्मी माता आपल्या घरात अखंड वास करावं त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला कवड्या, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, फूल, अक्षदा आणि एक सुपारी टाकायचा आहे. म्हणजे हा कलश जो आहे तो आपलं घर धन धान्य धनधान्याने भरून जातो. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर, समाधान, आरोग्य सगळं सगळं आपल्या घरामध्ये फक्त एका कलशामुळे नांदत असते. तर आपल्याला असा हा मंगल कलश उद्या बसवायचा आहे. आणि मंगल कलशाच्या बाजूला तुम्हाला एक छान असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे समृद्धीचं प्रतीक आहे. सुख, समृद्धी, शांती या स्वस्तिकमुळे येते. तर आपल्या घरी कोणी येणार जाणार असतं, त्याच्यामुळं त्यांना पटकन दिसलं पाहिजे अशा प्रकारचे स्वस्तिक आपल्याला उद्या मोठ्या मोठं काढायचं आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, चार टिकले द्यायचे आहेत.
आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक अखंड दिवा उद्या ठेवायचा आहे. दिवा मोठा पाहिजे, दिवा शांत नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. शांत झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो शांत होणार नाही याची काळजी घ्या. जितका हा दिवा जास्त वेळ आपल्या घरामध्ये जळेल तितकं आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचं स्थान कायमचं होईल. म्हणजे लक्ष्मी देवी आपल्या घरातून कधीही जाणार नाही, ती निरंतर आपल्या घरामध्ये वास करते. तिच्या तेजाने जे आपलं घर आहे ते पूर्ण उजळून जातं. त्याच्यामुळं आपल्याला उद्या हा अखंड दिवा लावायचा आहे, कारण उद्या खूप मोठा योग असल्यामुळे हा आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. दिव्याची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल घालायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. कापुराच्या वड्या ह्या किती लक्ष्मी मातेला सुगंधित करतात, लक्ष्मी मातेला खेचून आणतात आणि भीमसेनी कापूर हा किती सुगंधित असतो. त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकूसुद्धा व्हायचं आहे. आणि भीमसेनी कापुराचे भरपूर उपयोग आपण प्रत्येक कामामध्ये करत असतो, प्रत्येक कार्यामध्ये करत असतो. कापुराशिवाय आरतीसुद्धा पूर्ण होत नसते. तर असा हा आपल्याला भीमसेनी कापूर याच्यामध्ये दोन वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा हळदी कुंकू लावल्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहेत आणि फुलं वाहून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, जी आपली महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला एक रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. आणि हा कॉईन आपल्याला उद्या जितका जास्त दिवा जळेल तितका जास्त त्याच्यामध्ये कॉईन ठेवायचा आहे. आणि नंतर तो कॉईन दुसऱ्या दिवशी काढून अभिषेक करून एका लाल कपड्यामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून तुम्हाला तो कॉईन तुमच्या पर्समध्ये किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सग दिवा लावल्यानंतर तुम्हा तुमची जी इच्छा असेल ती इच्छा मागायची आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे अगोदर की मी आज बारा तास जो दिवा आहे अखंड दिवा लावणार आहे आणि माझी ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी अशी असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि उद्या पूर्ण दिवस आपल्याला आपले जे सगळे देव आहेत ते सर्व देव आपल्याला नागवेलीच्या पानावर म्हणजे आपण जे खाऊचे पानं वापरतो त्या पानावर बसवायचे आहेत. याचं एक वेगळंच महत्त्व उद्या आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला नागवेलीच्या पानावर उद्या पूर्ण दिवे बसवायचे आहेत आणि आपली जी मनोकामना आहे ती मागायची आहे. तर तुम्हाला त्याच्यासाठी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची, पैशाची, कशाची कशाची सुद्धा कमी पडणार नाही. सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर उद्या राहणार आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नाही तर आपल्याला सोनं समजून आपल्याला हा एक रुपया त्याच्यामध्ये टाकायचा आहे दिव्यामध्ये आणि तोच एक रुपया आपल्या पाकिटात जर तुम्ही ठेवलात तर पुढच्या गुरुपुष्य अमृतापर्यंत तुम्हाला जितकं पाहिजे तितकं सोनं तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आहे. कळस बसवल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही एक एक अध्याय, जितके अध्याय आहेत तितके अध्याय तुम्हाला रोज एक एक वाचायचा आहे. यामुळे तुमच्यावर कुलदेवीची अखंड कृपा राहते आणि तुम्हाला भरभरून आशीर्वादसुद्धा देते. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या कुलदेवीची स्थापना करायची आहे, म्हणजे मंगल कलश बसवायचा आहे. आणि ज्यांच्याकडे मंगल कलश बसवलेला आहे त्यांनी उद्या त्या मंगल कलशाला काढून स्वच्छ धुवून घासून पुसून त्याच्यामध्ये फक्त पाच कवड्या टाकायच्या आहेत, म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी वास करते. पाच कवड्या तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि अखंड दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं कॉईन टाकायचं आहे. ते उद्या एक रुपयाचं कॉईन आहे, ते एक रुपयाचं जे कॉईन आहे ते आपण उद्या सेवा केल्यामुळे ते एक रुपयाचं कॉईन उद्या सिद्ध होणार आहे. त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये दैवी शक्तीचा वास राहणार आहे. त्याच्यामुळे आपण ते जर कॉईन पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवलो तर आ ठेवल्यानंतर आपल्याला कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. चारी बाजूने पैसा यायला सुरुवात होईल. श्री स्वामी.